प्रथम मी ह्या राष्ट्रीय गणित दिनाच्या सर्वांनाच शुभेच्छा देते. बघा, हा राष्ट्रीय गणित दिवस आजचाच का निवडलाय, ह्याच्यासाठी काहीतरी इतिहास आहे. तर चेन्नईमध्ये श्रीनिवास रामानुजन यांचं 125वी जयंती होती आणि तिथे एक मोठा कार्यक्रम होता. तेव्हा आपल्या भारताचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग होते, ते त्या कार्यक्रमासाठी तिथे गेले होते आणि त्यांनी तेव्हा त्या रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त हजेरी लावली असता त्यांचं जे कार्य आहे किती महान आहे हे बघून त्यांनी त्या दिवशी जाहीर केलं की त्यांची जी जयंती आहे 125वी, तेव्हापासून राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करण्यात यावा असं त्यांनी जाहीर केलं डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. 22 डिसेंबर 2012 पासून ते अजून आपल्या इथे राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो. मग याच व्यक्तींचं का नाव घेतलं गेलं, तर त्या गणिताशिवाय बघा आपला व्यवहारच चालू शकत नाही. गणित हा विषय असा आहे की इतर विषय त्याला जोडले गेलेले आहेत. मराठीचं रिलेशन गणिताशी आहे. बघा, मराठीची प्रकरणं असतात, प्रकरणाला प्रकरण क्रमांक 1, प्रकरण क्रमांक 2, प्रकरण क्रमांक 3, म्हणजे तिथं आलं 1 2 3. आता 1 2 3 म्हणजे गणित आलं, मराठीला जोडलं गेलं. तसंच हिंदी बरोबर पण जोडलं गेलेलं आहे, त्यातही संख्या आलेल्या आहेत. परत त्याचं इंग्रजीशीही नातं आहे, त्यात सणावल्या असतात बघा, जयंत्या असतात, बरोबर आहे ना, त्यातही संख्या आलेल्या आहेत. इतिहासामध्ये बघा तुम्हाला कधी युद्ध झालं, पहिलं महायुद्ध कधी झालं, दुसरं महायुद्ध कधी झालं, तिथं सुद्धा संख्या आलेल्या आहेत. म्हणजे भूगोलामध्ये आलेले आहे अक्षांश, रेखांश, हे आपण गणितीय भाषेमध्ये सांगत असतो. म्हणजे प्रत्येक विषय हा गणिताशीच जोडला गेलेला आहे. मग अशा ह्या गणिताचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये खूप आहे. साधा आपण बाजारामध्ये जरी गेलो, काही विकत घ्यायचं असेल तर तिथं सुद्धा बघा नफा तोटा आणि आपण जी देवाणघेवाण करतो त्यामध्ये सुद्धा गणित आहे. म्हणजे आपण जिकडे बघू तिकडे गणित आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये गणिताशिवाय काही नाही. आणि शून्याला सुद्धा शेवटी महत्त्व आहे, हे सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. शून्य किती महत्त्वाचं आहे. तर हे जे रामानुजन आहेत ते 12 वर्षाचे होते तेव्हा त्यांनी ट्रिग्नॉमेट्री म्हणजे त्रिकोणमिती म्हटलं जाते. मग बऱ्याच वेळेला मला मुलं सुद्धा माझ्याकडे जेव्हा गणित होतं ना तेव्हा विचारायचे, मॅडम याचा काय उपयोग आहे, कशाला शिकवतात आम्हाला, आपल्या लाईफमध्ये याचा काय उपयोग आहे. त्रिकोणमिती म्हणजे sine, cos, tan, sec, cosec. तर बाळांनो म्हटलं, हे जेव्हा तुम्ही नेव्ही आर्मीमध्ये जाल तेव्हा त्याचं तुम्हाला महत्त्व कळेल, एअरोनॉटिकलमध्ये जाल तेव्हा त्याचं महत्त्व कळेल.
या क्षेत्रामध्ये त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंगला जाता तेव्हा मॅथमॅटिक्स फर्स्ट जो आहे तो पूर्ण ट्रिग्नॉमेट्रीचा आहे आणि 500च्या वर त्याची सूत्र आहेत, 500च्या वर त्रिकोणमिती. आणि त्याचा अभ्यास त्या माणसांनी, श्रीनिवास यांनी 12व्या वर्षी केलं होतं. एवढे ते प्रतिभावंत होते. गणित म्हणजे नुसतं गणित नाही, तर त्यात अंकगणित आहे, संख्याशास्त्र आहे, त्रिकोणमिती आहे आणि हे सगळे मिळून इथं गणित तयार झालेलं आहे. मग याचा जो शोध आहे या माणसांनी सहज लावलेला आहे. तर त्यांनी बरेच असे काही सिद्धांत सुद्धा शोधून काढले, प्रमेय शोधून काढले. ॲक्च्युली या गणिताचा भगवान श्रीनिवास रामानुजनला म्हटलं जातं आणि आर्किमिडीज यांना जनक म्हटलं जातं, फादर ऑफ मॅथमॅटिक्स. आणि गॉड ऑफ मॅथमॅटिक्स कोणाला म्हटलं जातं? श्रीनिवास रामानुजन यांना.
Ramanujan.
कारण एवढं त्यांच्याकडे गाढा अभ्यास किंवा त्यांच्याकडे एवढं नॉलेज होतं की ते सर लहानपणापासूनच ते, तुम्ही आता बऱ्याच मुलांनी सांगितलं की ते गरीब होते आणि गरिबीतून त्यांनी शाळा शिकलं, ट्युशन घेतले, कारकुनकी केली आणि ते इतर विषय सगळे फेल असायचे. 12वीला तर ते दोनदा नापास होते. गणितात मात्र आउट ऑफ आउट मार्क्स त्यांना, इतर विषय त्यांना आवडतच नव्हता. परंतु त्यांनी असं ध्येय ठेवलं, जे मला आवडतं त्यामध्ये मी नाव करणार, आणि खरोखर त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी थोडीशी तुम्हाला ही माहिती दिली. मला इथं तुम्ही इथे आयोजक संयोजक जे आहेत त्यांनी मला इथं बोलण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. Thank you.